बघ दोन दोन आली, एकदम दोन दोन चिंबोरी एकाच जिल्ह्यात दोन. ह्यो काय भोंडे काय कुर्ली आहे? हा बघा लावारीच बसलाय, कोण आहे काय ओळखत नाही, कुठून आलाय काय माहिती. सारलपुला येऊन बसलाय एकटाच दुपारचा.
बघा आपल्याला पहिले पालवाला मस्त 6 चिंबोरी आली, एकदम मोठी मोठी आहेत. भारी.
चिंबोऱ्यानं आलोय सारल पुलावर आणि हे बघा सोबत प्रीतम आलाय आणि हा नुसता आलाय, हा चाललाय गणपती बघायला. तर ह्याला नाही, हा येणार नाही, ह्याला नंतर बघू आपण. आणि पाणी काय आलाय नाही, तर आता चिंबोऱ्यांचा घास बांधून घेते आणि घास काय आणलाय ते पण दाखव.
बघा
कोंबडीचं पाय आणलं झेल्याना खास ताजं ताजं, म्हणजे घास बांधून घेते पटकन, नंतर दाखवतो डायरेक्ट तुम्हाला चिंबोरी. पहिला जिल्हा आहे, पहिला जिल्हा उगवतोय आणि धागा आणलं, तेवढं धागा भेटला आणि तेवढी चिंबोरी भेटली. भेटू दे फक्त, काम होईल, काम 25. हे पहिला खाली हा बघ आला, बोनी झाली पहिली बोनी, बोनीचा चिंबोर आलाय. बांधायला रशी नाही पण तिकडे ठेवली. आला बा एकच डुकी आलाय, पण एक डुका फायटिंग करताना मोडला याचा. एक डुकी, एक डुकी. बघ दोन दोन आली, एकदम दोन दोन चिंबोरी एकाच जिल्ह्यात दोन. ह्यो काय भोंडे काय कुर्ली आहे? असं काम 25, अशी दोन दोन आली पाहिजे म्हणजे काम एकदम भारी होईल आपलं. जोडपा आलाय, जोडपा आहे, कुर्ली आहे आणि हा भोंडे आहे. जोडपा आला, जोडपा बांधून घेते ना.
बघ भोंड्या कडक कडक. हा बघ बिनडुकीत आलाय, कसला आहे बघ, भोंड्या आहे. आणि याचे बघ डुक्क तुटलं, हे बघ नवीन डुक्कं आलं ना त्याला. हे बघा आहे काय आहे काय, नवीन डुक्कं आले आणि भोंड्या आहे चांगला साईजचा, जबरदस्त. जाम बारीक आहे, पडला तो पण. जाम बारीक आहे पण, जामच बारीक आहे. जीवदान जीवदान झाला, जीवदान. याच्यात पण बारीक झाला. हा बघ आला, ही मस्त साईज आलाय, मीडियमचा आलाय, भारी आहे बघा. भोंड्या आहे भोंड्या, एक नंबर. हे बघा आपल्याला पहिले पालवाला मस्त 6 चिंबोरी आली, एकदम मोठी मोठी आहेत, भारी. पहिले पालवान आपलं काम झालाय, आता बघूया दुसरे पालवान किती येतात ते. हा बघा लावारीच बसलाय, कोण आहे काय ओळखत नाही, कुठून आलाय काय माहिती. सारलपुराला येऊन बसलाय एकटाच दुपारचा. ओळख असेल तर पटून याला घेऊन जा उचलून लवकर.
आता दुसरा पालव करायला चाललोय आणि ऊन एकदम खतरनाक लागतंय. टोप्या पण आणल्या नाही आम्ही. तर आता दुसरे पालवाला बघूया किती चिंबोरी भेटतात. पहिले पालवान मस्त 6 आली, मस्त साईजची. आता दुसरे पालवात बघूया किती येतात ते. खाली प्रीतम उचलतोय आता झिला. खाली काय नाही. हे आलो आलो आलो, बारका आलाय एकदम आणि एक शंख आलाय छोटा. याला आता सोडून देऊ आपण. सोड सोड, गेला तो असाच पडला. आला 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 आला, चिंबोरा आलाय, जाम छोटा आहे. सोड सोड, छोटे चिंबोरे नाही घ्यायचे, सोडून द्यायचे आपण. काय नाही, अडकला झिला, अडकलाय आमचा, काढायला लागेल. हे धर. झिला अडकला कसा काय, दगड आहे बहुतेक, दगडाला अडकला, करायला लागेल. खाली हा पण झिला खाली. काढ मोठा काढ, मोठा काढ.
हा काय नाही, रिकामच येतंय. आला छोटा आलाय, छोटीच जाम आहेत. सोड, तो पडला त्याच्यातून पण. हा बघ बारीक, एकदम बारीक आहे. याला सोडून देणार आहेत, बारीक आहे, जाऊ दे. हा बघा आलाय, मस्त साईजचा आहे, म्हणजे मीडियम आहे, पण हाय कडक आहे भरलेला. बांधून घे.
झिल्यामध्ये चिंबोरी तर येतच होती, पण खूपच बारीक होती.
बारीक बारीक चिंबोरी जाम येतात. जीवदान बारीक बारीकच येत नाही बघा, प्रत्येक गेल्या येते बारीक चिंबोरा. बघ काला काला आलाय, बऱ्यापैकी आहे, घेते याला, भरलेला आहे भरलेला. काला काला आलाय बऱ्या, नाही बारीकच येतात, पाणी नाही भरलं त्याच्यामुळे बारीकच येतात चिंबोरी. जाऊ. हे बघा याची आपली चिंबोरी 5-6 आहेत बऱ्यापैकी, म्हणजे पहिलेच पालवायला लागली, नंतर काय आलीच नाही, बारीक बारीकच येत होती. हे बघा ही अशी चिंबोरी भेटली. चला निघूया.
आता चिंबोरी पकडून झालीत आणि आता चाललोय ते म्हणजे घरी, कारण पाणी काही जास्त भरला नाही, त्याच्यामुळे चिंबोरी बारीक बारीकच येत होती. 5-6 बऱ्यापैकी भेटली साईज, चांगल्या साईजची. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.